Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आहे परीचा बड्डे आणि परीची चालू आहे मेकअप आणि आपल्या घरी आलेला आहे मेकअप आर्टिस्ट कॅमेरामॅन <laughs> आणि तिचा चालू आहे मेकअप छान प्रकारे. आणि कशी पोज देते बघा, वेगवेगळ्या स्टाईलची पोज देते. <laughs> दीदी माझा मेकअप करून दे, दीदी माझा मेकअप करून दे म्हणून मेकअप चालू आहे मॅडमचा. आणि आज बड्डे असल्यामुळं जास्तच जरा हसणं, खुदणं, खेळणं, खुश आहे मॅडम आमच्या. आणि आता आम्ही चाललेलो आहोत तयार होऊन मस्तपैकी बाहेर बड्डे सेलिब्रेशनसाठी. हो ना परी? हां, ठीक आहे, ठीक आहे. आणि आता मेकअप चालू झालेला आहे आणि मेकअप संपल्यानंतर आता आम्ही सगळी तयारी करून झालेली आहे. आणि मस्त छान पर्स घेऊन परी आज जाणार आहे बाहेर, आमच्यासोबत येणार आहे. म्हणजेच हे काय व्हॅसलीन?
ते मग निघणार नाही त्याच्यामुळे.
बाई, काय हा प्रकार! कशी दिसते परीचं लूक आजचं, नक्की कमेंट करून सगळ्यांनी सांगायचं आहे.
बाईला काही लोशन वोशन लावायचं की नाही?
लय सेवा चालू आहे आज परीची. थांब बाई, तुला लोशन देते. <laughs> लय सेवा चालू आहे आमच्या मॅडमची आज. हे घ्या पॉन्ड्स. मम्मी, मम्मी तुझी.
कोणाची? घे ना.
हे बघा आमच्या मॅडम, बघू पोज द्या, दाखवा. बाई, पर्स वगैरे एकदम टकाटक ओके मध्ये. दीदीची किशी करा बाई, हे कट करशी ना. Thank you दीदी म्हणा मेकअप केल्याबद्दल.
मोस्ट welcome. बाई, त्या पर्सलाच घेऊन बसणार ते आता.
<laughs> आणि मस्त लुटू लुटू चाललंय घरातून. हे बघा, अरे फोन बी आला बाबा, मोबाईल पण आहे त्याच्यात. <laughs> किती छान दिसतंय गोडूला बाळ माझं. ए परी, इकडे कर ना.
लाडवली लाडवली.
बाई, भावच देत नाही आम्हाला तर.
काय?
फोन आला म्हणते परी, फोन आला.
थांब थांब, तसं नाही, तसं नाही.
आणि आता चाललोय आम्ही बाहेर परीचा बर्थडे सेलिब्रेशनसाठी. तरी पण सगळ्यांनी ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे, स्किप अजिबात करायचा नाहीये. आणि आता आम्ही चाललोय
हिला घ्या ना समोर.
आयुषला मागतो.
गाडीमध्ये. चलो चलो चलो,
माग.
जाय रे तू समोर जा रे आयुष.
नाही रे, समोर जाग नाही. लय झालं मी. अरे आलो भैया, अरे आज माझ्या इतकं बॅड लक नाही तर दळणं येत नाही.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
आणि मला हे म्हणतो हे बी अर्जंट द्या, ते अर्जंट द्या. म्हणलं मायला काय करायला आता.
परी इकडे बघ.
परी डान्स करा.
बरं झालं.
यो काय?
आणि आता चाललोय बर्थडे सेलिब्रेशनसाठी.
मला नाही नाही, मागच्या वेळेस मी लागली होती डायरेक्ट तुझी, यावेळेस नको लागू देऊ.
<laughs>
बोलली का तू काही?
बोलले ना.
ए, वरती जाऊ भैया का खाली?
इथं म्हणत होते मी. ते छान वाटतं. फोटो शूट करू आपण इथं नंतर. चला पराबाई.
हो हो.
परी खुश झाली, खुश.
चला.
बोगॅम्बो खुश हुआ. नाही, तिकडंच बसू आपण, तिकडं साईड
इकडे कोपऱ्यात नाही बस. हे चांगलं आहे.
मध्येच आलो ना मग.
मग इकडं हा आला.
होय, साईडचा आहे.
किती लोक?
छे छे.
सहा.
तो घे नाही तर हा घे, कोणता घ्यायचा?
हे सेंटर
हा घे, हे दे.
मधलाच घे ना. नाही, मध्येच बसलो असतो.
इकडं बस, इकडं घेऊ आपण. एवढं खाली काऊन वाटतंय? खुर्च्या पहिल्यासारख्या नाही वाटत आहे. सोफा तो बुक होणार खाली आता.
इथंच बसायचं की तिकडे बसायचं?
वरी बसू
इकडेच बस.
इथंच बस.
वरी बसू.
कुठे वरती?
टेबल वरी पाहिजे ना तुम्हाला.
हा,
नाही नाही, इथंच ठीक आहे.
जायचं का तिकडंच? नाही तर
इथंच ठीक आहे. तिकडे नको, ते लई
खाली बी.
हा.
गजबज वाटतं ते. इथं बस.
ते पण तिथं पण होतं.
बस ना इथं. काय प्रॉब्लेम आहे तुला काय?
ठीक आहे, चला.
एक आवडेल का पण आशूला? ते पहिलेच कुकिंग करण चॉकलेट चॉकलेटच्या नावानं.
चॉकलेट नाही आवडत तुला?
नाही.
चॉकलेट आहे यार केक.
बघ, आताच बोलले मी, आताच बोलले होते मी.
मस्त आहे,
2 सेकंद मी झाला आणि मला
अरे अरे, लय
तिथं दुसरं कोण?
बोला.
गोड हा केक.
तिथं कोणताच नव्हता दुसरा.
छोटा आणला पाहिजे तरी केक.
याच्यापेक्षा छोटा.
मस्त आहे.
हो. हा,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pari, happy birthday to you.
आता छोटा.
फू करायचं आता, फू करायचं.
चॉकलेट ते फुकायचं आपल्याला.
अरे, फुकायचं ना. हा, Cake cut करायचा, केक कट कर.
ओके, thank you.
अगं
थांब, हा थांब.
बाई, लयच घाई झाली.
बाई, काय नाही बाई, पहिले केक.
केक कट करता परी पहिले, मग खाता.
बाबा,
हा हा.
हा, काप.
ए, थांब ना, केकचा फोटो घेतला.
घेऊन या नंतर चला.
कट केल्यावर काय फायदा मग नंतर?
ए, घेतला घेतला, करा तुम्ही.
घेतलाय ना?
पकडा पकडा पकडा.
हा हा.
Happy birthday to you,
Happy birthday to you.
happy birthday
बस बस, खाऊ घाला. आई, ती चॉकलेट खाऊ घाल. थांब, इकडे इकडे बघा. आई, सगळे.
मला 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 मला
आई, ते एक त्यांना खाऊ घालू. ए, चल, चल.
ये बाई.
ए, तू खा, बस.
हा बाई.
आई, ये खाऊ घाल.
आता मी नाही खाणार, जा आता तू तसंच घेऊन जा. आणि आता आम्ही घेतोय दुकानमधून पान, पान सेंटर, पान टपरीवरून. अहो गेले पान आणायला आणि आम्ही आता पान खाणार आहोत. आल्यानंतर तुम्हाला दाखवते पान. आणि अरे लॉक आहे, थांब थांब, खोला राव हे.
मुझे पण खाना है.
मागं लागले. आणि आता आम्हाला आणून दिले आहोनी पान. किती पान आणले?
घे ना, घे ना.
वाव, नाईस, एकच नंबर.
दे मम्मी मला एक. कसं आहे आता हे?
थांब रे.
अरे तू काय?
आयुष, आयुषने फक्त काय रे तू काढून घेतलंय ते.
नाही, तसंच होतं आधी.
हा. त्याला नीट टाक ना त्याच्यात.
बाई कोण कोण, अरे
ते म्हणून आधीच होत. ते बघ खाली.
भाई तुम्हारा कुछ भी नहीं हो सकता.
हे नुसतं काढायचंय बाई. धर. धरा, खाय पान. कोणा कोणाचे उचला.
ए बा, याला पान दे.
दे दादाला दे रे.
दादा दे पाहिजे.
आणि हे कोणतंही वेगळं याक.
अरे सगळे गुलकंद दे.
हे घे.
तुम्ही खाल्लंय का?
ही चेरी दे, ही चेरी दे.
तुम्ही खाल्लंय का?
हो हो.
हा धर बाई. या
मस्त.
एक मी खाते. हा पूर्ण खाल्ला?
डायरेक्ट करायचं पूर्ण.
हा.
हा, पूर्ण. हम्म.
हम्म.
ही
आया.
बाई, पान तू छोटी बाई, चेरी खाल्ली.
आणि आता जेवण वगैरे झालंय आणि बर्थडे सेलिब्रेशन पण झालंय आणि आता चाललोय आम्ही सगळेजण घरी. आणि ब्लॉग शेवटपर्यंत सगळ्यांनी बघायचा आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Tata, bye bye.